आदरणीय परमश्रद्धेय सरसंघचालक डॉक्टर मोहनजी भागवत, उपस्थित सर्व सन्मानित मंच, बंधू भगिनी आणि मातांनो, गुरुजन वर्गण, सर्वांच्या चरणी कोटी कोटी वंदन. आज लोकसेवा प्रतिष्ठानच्या ई school आणि ज्युनियर कॉलेज या इमारतीच्या वास्तूच्या उद्घाटन प्रसंगी आदरणीय सन्माननीय श्रद्धेय मोहनजी भागवत या ठिकाणी आले. ही अतिशय महत्त्वाची गोष्ट आहे. त्याचं कारण असं की काही ध्येयवेडी व्यक्ती अशी असतात की ती पूर्ण आयुष्य एका ध्येयासाठी झगडत असतात, झटत असतात, तपत असतात, खपत असतात, मरत असतात. अशी एक व्यक्ती म्हणजे दीपक. मी यासाठी ही गोष्ट सांगतोय की अतिशय तरुण वयामध्ये नगरसेवक झाला, सर्वात तरुण वयात पुण्यामध्ये लोकप्रिय आमदार म्हणून निवडून आला, मोठमोठे मिनिस्टर्स आणि महापौरांच्या बरोबर लढाई करून स्वतःहून एक तरुण आमदार म्हणून पूर्ण महाराष्ट्रामध्ये लोकांच्या समोर आला आणि पूर्ण राजकारण सोडून समाजसेवेमध्ये समर्पण करणार असं उदाहरण फार क्वचित आपल्याला भारतामध्ये सापडेल. आणि जेव्हा सर्वात सुरुवातीला दीपक माझ्याकडे आला होता, मी मोहनजींना सांगू इच्छितो, मला म्हणाला मला सैनिकी शाळा उघडायची आहे, माझ्याकडे जागा नाही, बिल्डिंग नाही, काही नाही आणि सैनिकी शाळेचं आपल्याला सैनिकी शाळा चालवायची आहे. मी म्हटलं काय तुझ्या मनामध्ये आहे? जे स्वप्न त्यांनी मला तीस वर्षापूर्वी त्याच्या डोक्यामध्ये होते आणि ते सांगितले, त्यावेळेस एक आमदार म्हणून नव्हे तर एक ध्येयवेडा व्यक्ती म्हणून संपूर्ण त्याची शाळा, विद्यार्थ्यांचं राहणं, जेवण खावण सगळंच आपल्या इमारतीमध्ये करण्यासाठी म्हणून सर्वप्रथम त्याच्यासमोर मी आलो. आणि मला या गोष्टीचं तीस वर्षानंतर सांगायला अतिशय अभिमान आहे की अशी एक व्यक्ती की जे पूर्णपणाने मॅक्झिमम, जसं आत्ता आदरणीय काळेसाहेबांनी, अविनाशजींनी सांगितलं, मी जे त्यांनी सांगितलं ते रिपीट करणार नाही कारण ते आपल्या सर्वांच्या समोर आहे. मी एकच गोष्ट सांगेन की या केंद्र शासनाने स्वातंत्र्य काळानंतर पहिल्यांदा इतकी उत्कृष्ट शिक्षानिधी, एज्युकेशन पॉलिसी ह्या भारताला समर्पित केलेली आहे की अशा प्रकारच्या शिक्षण पॉलिसीने खऱ्या प्रकारचा भारत उभं राहणं आणि भारताचा नागरिक उभं राहणं हा जो प्रकार प्रथम दोन हजार वीस नंतर आणि करिक्युलम फ्रेमवर्क दोन हजार तेवीस नंतर जे आपल्या पुढे आलं, तसं अविनाश धर्माधिकारींनी सांगितल्याप्रमाणे एक सरकारी व्यवस्था म्हणून नव्हे तर प्रत्येक शिक्षण संस्था चालविणाऱ्या व्यक्तीचं हे कर्तव्य आहे, हा धर्म आहे की आपण ह्या शिक्षण नीतीला यशस्वी करण्यासाठी त्याची योग्य अंमलबजावणी. आपल्याकडे धोरणं खूप चांगली आहेत, मुद्दा येतो तो त्याच्या यशस्वी अंमलबजावणीचा येतो आणि या यशस्वी अंमलबजावणीचं पाऊल उचलण्याचं काम आमच्या दीपकने पहिल्यापासून केलं. त्याच्याबरोबर कार्य करणारे सर्व लोक हे किती समर्पित आहे हे आपल्या सर्वांना सांगण्याची आवश्यकता नाही. आपल्या भारतामध्ये चौदा लाख शाळा आहेत, पंचवीस कोटी विद्यार्थी या चौदा लाख शाळेमध्ये शिक्षण घेत आहेत आणि वेगवेगळ्या प्रकारचे प्रांत आहेत, भाषा आहेत, विचारधारणा आहे. अशा परिस्थितीमध्ये या शिक्षण धोरणाला यशस्वी करण्याचं आव्हान असताना मला अतिशय आनंद या गोष्टीचा आहे आणि समाधान या गोष्टीचं आहे की या देशावरती प्रेम करण्यासाठी चांगली शिक्षा नीती देऊन चांगला नागरिक घडविण्या चांगला नागरिक घडविण्यासाठी आपल्या संघाच्या माध्यमाने विद्याभारतीच्या नावाने विद्याभारतीच्या अंतर्गत संपूर्ण भारतामध्ये तेरा हजार शाळा कार्यरत आहेत. ह्याचा संपूर्ण भारत देशाला अभिमान वाटला पाहिजे अशी ही गोष्ट या भारत देशामध्ये आहे. काळे साहेब, आणि मला ह्या गोष्टीचं समाधान आहे की आदरणीय सरसंघचालक मोहनजींच्या आशीर्वादाने, त्यांच्या मार्गदर्शनाने आम्हाला ही छोटीशी संधी मिळते आहे की आम्ही अशा प्रकारच्या शाळेंच्या नेटवर्कबरोबर नाईट अँड डे, रात्रंदिवस एक चांगल्या पद्धतीने कार्य करण्याचा लाभ आम्हाला मिळालेला आहे. ह्याच्यामध्ये मी माझ्या स्वतःचं भाग्य समजतो की विद्याभारती नेटवर्कबरोबर कार्य करण्याची संधी आम्हाला मिळते. आणि आत्ताच अविनाशनी सांगितल्याप्रमाणे किंवा डॉ काळेसाहेबांनी सांगितल्याप्रमाणे एक चांगला नागरिक घडविणं म्हणणेच पाश्चात्य संस्कृतीला एक खूप मोठं आव्हान आपल्या देशामध्ये येऊन बसलेलं आहे की शिक्षण व्यवस्थेमध्ये मूल्य शिक्षण आणि कुटुंब व्यवस्था ह्या दोन गोष्टी आमच्यासमोर सगळ्यात मोठी आव्हानं म्हणून उभी आहेत. आणि या मूल्य शिक्षणामध्ये आणि कुटुंब व्यवस्थेमध्ये एक अतिशय ठोस पद्धतीने कार्य करण्याची आज या देशामध्ये आवश्यकता आहे. आणि आदरणीय मोहनजीच्या मार्गदर्शनाने या ठिकाणी अशा प्रकारचं जर वास्तूचं उद्घाटन झालं असेल तर तुमच्या आमच्या सर्वांची ही जबाबदारी येऊन पडते की आपण अशा पद्धतीने जे भारत देशाला अपेक्षित विद्यार्थी घडविण्याचं काम जे आहे, या शासनाला शैक्षणिक नीतीला अपेक्षित असं विद्यार्थी घडविण्याचं काम जे आहे ते करण्याची संधी लोकसेवा प्रतिष्ठानच्या माध्यमाने आणि वेगळ्या वेगळ्या प्रकारच्या शाळा सैनिकी शाळेसह निर्माण करून त्या यशस्वीरित्या चालविण्याच्या संदर्भामध्ये आपण महत्त्वाची कामगिरी बजावतो. आज दोन धर दोन ध्येयवेडे व्यक्ती या ठिकाणी आहेत.
मोहनजीचा आशीर्वाद घेण्यासाठी आलेले आहेत. एकतर आम्ही दीपककडे पाहतो, दीपकने ज्या संस्थेची स्थापना केली, ज्या संस्थेचा कार्यक्रम आहे, स्टेजवरती दीपक नाही, कुठेतरी लोकांच्या मध्ये दीपक बसलेला आहे. ही एक गोष्ट आमच्या सर्वांच्या दृष्टीने सुद्धा महत्त्वाची आहे. आणि अशा पद्धतीने ध्येयवेड्या व्यक्तीला सरसंघचालक स्वतः इथे येऊन त्याच्या कार्याला पावती देत आहेत, ही सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे. दुसरा ध्येयवेडा व्यक्ती ज्यांनी राजकारण सोडून हा आला, तसं I S पद सोडून ज्या विद्यार्थ्यांची सेवा करण्यासाठी संपूर्ण देशामध्ये कार्यरत आहे, असे आमचे सहकारी आदरणीय अविनाशजी धर्माधिकारी या ठिकाणी आहेत. आणि मला या गोष्टीचं समाधान आहे की शिक्षण क्षेत्राला एक नवी दिशा आणि चालना देण्यासाठी आपल्या मार्गदर्शनामुळे सर एक आम्ही संपूर्ण आमची फौज तयार राहील आणि आम्ही कटिबद्ध आहोत. आम्ही सर्वजण कटिबद्ध आहोत की नवीन शैक्षणिक धोरण भारतामध्ये यशस्वीरित्या राबवून चांगला नागरिक घडविणं आणि कुटुंब व्यवस्था टिकवणं या दोन गोष्टीसाठी आपल्या आशीर्वादाने आम्ही शंभर टक्के कार्यरत राहू. आपल्या आणि लोकांच्या आपल्या आणि सर्वांच्यामध्ये जास्त वेळ न घेता मला या ठिकाणी आपण संधी दिली त्याबद्दल मी आदरणीय दीपकचे आणि सर्व निमंत्रितांचे आभार मानतो. जय हिंद, जय नमस्कार.